हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या सुवर्णा ब्लॉग या चॅनलवर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आहे गुरुवार, स्वामींचा वार. तर आजच्या दिवसात स्वामींच्या पूजेपासूनच ब्लॉगची सुरुवात होणार आहे आणि आजच्या पूर्ण दिवसामध्ये काय काय होणार आहे हे मी तुमच्याबरोबर ह्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. बाहेर ना इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे की बस, खूप ऊन आहे. जरा वेळ गेली होती ब्ला ब्लाऊज शिलाईला टाकण्यासाठी, ब्लाऊज शिवण्यासाठी, मतलब ब्लाऊज शिवायला टाकण्यासाठी गेली आहोत. सकाळी पण माझी मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आज आपण मला मठात जाणार आहोत संध्याकाळी. तर मी आम्ही कोणत्या मठात जातो ना हे तुम्हाला नक्की आपल्या ह्या ब्लॉगमधून दाखवणार आहे. या तर उत्कर्ष बाबा दर गुरुवारी आम्हाला घेऊन जातात. कधी बाहेर गेलेले असतील तर जाता येत नाही, पण शक्यतो आम्ही दर गुरुवारी मठात जातोच जातो. तर चला आता मी घेते चास आणि आता थोड्या वेळास अर्धा अर्धा तासामध्येच उत्कर्षला घ्यायला जायचं आहे स्कूलला. ऐक, खूप असं थकायला झालेलं आहे, थकवा असा खूप येतो काय माहिती का. आज तर पायाची मोच अजून बरी होई नाही, अजून पाय दुखतोय माझा खूप.
काही उपाय असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. पाय मुडपलेला आहे ना, तर त्याच्या वेदना थांबत नाही. जेवढी चाल पडेल तेवढा तो सुचतो आणि मग खूप ठणक मारतो. गोळ्या खाल्ल्या होत्या, पण सारख्या मी गोळ्या खाऊ शकत नाही, कारण मला किडनी स्टोन आहेत. किडनी स्टोनमुळे मी ना खूप मला त्रास होतो. गोळ्या खाल्ल्या की मग किडनीत दुखायला लागतं, म्हणजे माहीत नाही का, मग गोळ्या खाल्ल्यानंतर मला तो त्रास होतो, म्हणून मी शक्यतो पेनकिलर अवॉइड करते. पण ह्यावेळेस माझा पाय इतका दुखत होता, इतका दुखत होता की त्यावेळेस मी त्या पेनकिलर खाल्लेल्या आहेत. म्हटलं होतं नंतर डॉक्टरांकडे जाईन, पण नाही गेली. अंगावरच काढते अजून. आता आठ नऊ दिवस होऊन गेले असतील कदाचित. खूप पेन होते. तर चला आता उत्कर्षलाही जायचं आहे आणायला. तिथपर्यंत जाऊस तोपर्यंत आणि परत येऊस तोपर्यंत साधारण दोन किलोमीटर होतात चालणं, तर पाय दुखायला लागतो. आल्यानंतर तर काही करूच नाही वाटत. सरळ पाय ना आता गरम पाण्यामध्ये मीठ टाकून आल्यानंतर मी शेकवणार आहे. तर आता जरा थोडा वेळ अर्धा तास शांत बसते आणि मग थोड्या वेळाने जाते आणायला. बरोबर तीस मिनटं बाकी आहेत. एक वाजलेला आहे, दीडला जायचं इथून.
राग,
राग भूपाली, थाट कल्याण, वादी संवादी, गद, वर्ज्यस्वर, मोनी, राग जाती ओढ ओढव, वर्ज्यस्वर, गायन समय, रात्रीचा पहिला प्रथम प्रहर.
गायन समय, रात्रीचा.
चल मग, आज काय शिकलास क्लासमध्ये?
आज मी खूप सारं शिकवलं.
कोण म्युझिक क्लासला गेला होतास तर काय शिकलास?
हा, आज मी संवादी स्वर शिकला आणि ते व्हिडिओ पण काढली माझी एक टीचरांनी राग भूपाली बोलताना. तू ते पाहिली ना?
हो.
हां, तर मी आणि सम तुम्हाला आणि टीचरांनी आम्हाला संवादी स्वरचा माहिती सांगितली, तर मी सांगतो तुम्हाला. संवादी स्वर म्हणजे हे जे रागातील जे स्वर आहेत त्यांच्यापेक्षा कमी मात्रामध्ये त्यांचं महत्त्व आहे, पण रागातील इतर इतर स्वरांपेक्षा महत्त्व महत्त्व जास्त तर वादी संवादी स्वरला आहे.
हम्म.
त्याला बोल याला बोलतायत की समाधी स्वराचं महत्त्व म्हणजे समाधी कुठे कुठे वापर होतो, कुठे वापर होतो.
हम्म.
हम्म
कसं वापरतात? आता मला म्युझिकचं तर काहीच माहीत नाही.
म्हणजे त्याला ना समाधी म्हणजे जे इतर जे आहेत, जर वर्जस्वर म आणि नी हे जे इतर आहेत ना, हे वर्ज्य आपल्याला लागत नाही, तर यांच्यापेक्षा जास्त महत्वाचं ते वादी स्वर आहे, संवादी स्वर, संवादी स्वर.
हम्म. वादेसर. हम्म.
हम्म
एखादं काही गायला गाणं वगैरे असं काही असेल तर सांग ना मला.
मग ते मी
आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी थोडंसं काहीतरी गाणं आत्ता जे मग.
आता मी तुम्हाला सांगतो की जेव्हा राग भूपाली गातो, आता राग भूपाली नाही आहे, दुसरी आहे माझी.
हां.
दुसरी दुसरी स्टेज आहे राग बागेश्री, थाट काफी, थाट काफी ओढव संपूर्ण, ओढव संपूर्ण.
ब बरं, जे तुला छान येतं ते गा ना थोडंसं.
मग त्यामध्ये आम्हाला शिकवतात की आता सा रे ग म प प, म्हणजे सा रे ग म प प रे ग म प ध ध म प ध नि सा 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 नि ध प म म नि ध प म ग ग ध प म ग रे रे ग म प नि ग म म ग रे म ग रे सा सा असं.
हं.
म्हणजे जो आपण गातो आणि एंडिंग पॉइंट येतो तर एंडिंग पॉइंटवर आपण स्टॉप नाही करत, तीन वेळेस नाही तर दोन वेळेस गातो त्या स्वराला रिपीट करतो, दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस.
बरं बरं बरं. मगाशी मला गाऊन दाखवलं होतं ते गा ना आत्ता.
काय नमन कर चतुर, नमन कर चतुर श्री गुरु चरणा, तन मन निर्मन स्तर भव स्तरणा, तन मन निर्मन स्तर भव स्तरणा, जोई जोई धावत शुभ फल पावत, जन्म मरण दुःख सब निस्तरणा, जन्म मरण दुःख सब निस्तरणा, नमन कर चतुर श्री गुरु चरणा, नमन कर चतुर श्री गुरु चरणा, नमन कर चतुर श्री गुरु चरणा.
हां. हं,
हा असं आहे.
हं.
हम्म.
ओके. तर हे शिकलास तू आज?
हा
ओके. आज काय आहे? गुरुवार, स्वामींचा वार.
हा तर आज आज स्वामींना जाऊया.
आज मठात नाही ना, पप्पा नाही बोलले ना?
कुठे कुठे गेले ते?
पप्पा इथे नाही आहेत, लांब गेलेले आहेत कुठेतरी.
मग ठीक आहे, आज प्रगट दिन,
पण ते बोलले प्रगट दिनाच्या दिवशी मी नक्की घेऊन जाईन.
प्रगट दिनावर जायचं आई.
हो, त्यावेळेस जायचं.
पण सॅटर्डेवर आपल्याला हे आहे, माझा एक्झाम आहे राग बागेश्री.
कसली? हां ना, सॅटर्डेला.
हा राग बागेश टेस्ट टेस्ट
ओके, मग प्रॅक्टिस कर.
म्हणजे आम्हाला फक्त सिंग बागेश्री नाही ना, आम्ही अजून प्रोसेस.
तुला येते बागेश्वर ते? पण कसं असं कसं आहे ते?
तर टेस्ट म्हणजे फक्त सिंगिंग करायची की आम्हाला जसं म्हणजे नमन करायचं तुर आत्ताच गाऊन दाखवलं ना आपण.
दाखव ना गाऊन थोडंसं. तेची टेस्ट आहे का?
हां तेच तेच म्हणजे जे मी आधीच दाखवून दाखवलं की एंडिंग पॉईंट कसा रिपीट करायचा आणि नमन जे शिकवतायत सॉन्ग, हे दोन सॉन्ग आम्हाला एक टेक्निक सांगतायत, एक सॉन्ग शिकवणार ते ते बंदिश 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 ती नमन कर चतुर राग भूपली मधली.
ओके. सॉन्ग कोणतं? बंदिश बंदिश कशी ती का? हां बरं, चला मग पुढच्या सॅटर्डेला गेल्यानंतर सांगा काय शिकवलं ते.
हम्म हम्म.
हं? चालेल.
वार आहे आहे ना?
हम्म.
तू तू बोलले नाही त्याच संग? हा.
नाही.
तिकडचा वाट तर येत नाहीये. हा फुल नाही. ए इथे काय झालंय तुला?
ध्रुविका,
जखम. आई तिला जखम झाली आहे. हे बघ इथे. नाही ना, आधी मम्मा करायचा माझ्या
इतकं फास्ट? जा तिथे जाऊन पाया पड. अरे देवा, कसलं हे करतोयस रे तू. चल. कसं
हसू नका, श्री स्वामी समर्थ असं म्हणा.
हा हा ट्रे कुठे आहे मला सांगा. हा ट्रे इथे आहे का नाही? आता तुमची बायको ट्रे शोधते.
पाय असं अंग करून घेतो. हम्म. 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 मग हम्म जागाच पुरणार नाही.
इकडे पाठी वगैरे खेळायचं वगैरे बनवलं.
हम्म. अजून स्वामी दिसतात. काय म्हणते?
<laughs>
गुढीपाडवा नऊ तारखेला आहे ना, दहा तारखेला आहे. तर त्यांचे हे कार्यक्रम पत्रिका.
आहे ना,
गेल्या वर्षी ऑर्केस्ट्रा होता, तो पण भारी होता.
हा ना.
त्यांनी जो स्वामी बनून आलेला ना, त्याने तो एवढा भारी वाटत होता ना. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा.
हम्म तरी पण असं हम्म म्हणलं फास्ट झाले हे. ध्रुविका गेली का? मी बसते पल्लू,
नाही नाही, रिपीटेड रिपीटेड सिंगिंग.
घे पटकन.
म प ध नि सा सा म प ध म प प नाही प म ग रे सा सा असं.
हम्म
त्याला बिग सेंटेन्स एंड करायचं. जसं आपण अम, एक मोठा सेंटेन्स एंड झाला मग कसं फुल स्टॉप टाकतो, नाही तर क्वेश्चन मार्क करतो तसं.
हम्म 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 कसं
म्हणजे जे सु सुरत बोलतो ना आपण
नाही.
ते.
झाडांना पाणी नाही घातलं उत्कर्ष, आठवणीने सकाळी टाकावं लागेल, नाही तर सुकून जातील.
Yes, but my you please break that one.
हं?
Please break that leaf.
नको तोडूस, राहू देत, जेव्हा गळेल तेव्हा.
We can break when it's very old.
हम्म.
When he will become old, it will break. When I will cut with scissors.
उफ.
Mm. Someone had did this.
हम्म.
Wait, I will do. Give me one minute. I will do my first day to open the come on. I touch. Get that. Come.
पाय दुखले उत्कर्ष खूप. लॉक तिथे अटकून ठेव,
Hmm. Yes. Remind me.
ठेव ना वर, चावी अटकव तिथे.
I like to open the door. I like to open the door. It's easy for me. It is I see you every day when we go to school.
हम्म?
And in morning I will lock the door, please. Then
Lock तुझ्या भरोश्यावर नाही करू शकत. ओपन तुझ्या ह्याच्यावर करू शकते, पण Lock नाही करू शकत.
yes. No, you do. You do lock. I will open.
हम्म.
Just.
हम्म. लॉक करायचं काम माझ्याकडे, लॉक खोलायचं काम तुझ्याकडे.
Yes.
Okay.
But it's an engineering technique for opening.
हम्म.
And we have to lock it. Means lock the company is the meaning.